रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. करीसी ते देवा करी माझे सुखे, परी मी त्यासे मुखे न मनी संत, किंवा असंतन को संत न मानू. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये अगदी स्पष्टपणे सांगत आहेत की जे संत नाहीत, जे भोंदू आहेत, अशा लोकांना मी कधीही संत म्हणणार नाही. सगळं जग जरी अशा लोकांना संत म्हणत असेल तरी सुद्धा मी अशा लोकांना संत म्हणणार नाही. आणि मी अशा लोकांना संत न म्हटल्यामुळे काही लोकांच्या भावना दुखवत असतील, काही लोकांना वाटत असेल की हा देवाच्या विरोधात आहे, काही लोकांना वाटत असेल की हा धर्माच्या विरोधात आहे. तर अशा वेळी देवा तुला खुशाल काय करायचं ते करू शकतोस. करीसी ते देवा करी माझे सुखे, असं जाहीर आव्हान चारशे वर्षांपूर्वी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आणि मित्रांनो, आज चारशे वर्षानंतर सुद्धा ही परिस्थिती अजिबात बदललेली नाही. आजही तोच भोंदूंचा बाजार आहे, आजही तोच पाखंड्यांचा बाजार आहे आणि या पाखंड्याचा सरदार आहे गोविंदगिरी महाराज. या गोविंदगिरी महाराजांनी आळंदी येथे उत्तर भारतातील सगळे भोंदू गोळा केले आणि त्या भोंदूंचा मेळावा भरला आणि त्या मेळाव्यामध्ये आमचे वारकरी सुद्धा सामील झाले. आणि हा जाहीर भोंदू पाखंडीचा मेळावा भरवून त्या गोविंदगिरी महाराजाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचं काम केलं. आणि मित्रांनो, आमच्याच वारकरी संप्रदायातील एक उच्चवर्णीय महाराज आहे. नेमका हा व्हिडिओ बनवताना मला त्या महाराजाचं नाव आठवना, पण तो महाराज या गोविंदगिरीची तुलना स्वामी विवेकानंदांशी करतो. मित्रांनो, स्वामी विवेकानंद कुठं आणि ह्या भोंदू गोविंदगिरी महाराज कुठं? अशा भोंदू पाखंडी विरोधात कोणीही बोलायला तयार नाही. आमचा वारकरी संप्रदाय गप्प आहे. आमचा वारकरी संप्रदाय केवळ आणि केवळ पैशाचा मागं लागलेला आहे. अध्यात्माच्या, देवा धर्माच्या नावावर, पाखंडाच्या नावावर स्वतःचा पोट भरण्याचा धंदा सुरू आहे. मित्रांनो, मला हे ना इलाजास्तव बोलावं लागत आहे, बोलावं यामुळे लागत आहेत कारण हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असताना शांत बसत आहेत, टाळ्या वाजवत आहेत. मित्रांनो, आमच्या वारकरी संप्रदायातील अनेक हजारो महाराज मंडळींचं मला समर्थन आहे, परंतु काही लोकांना माझ्या गोष्टी खटकत सुद्धा आहेत. जरी या गोष्टी खटकत असल्या तरी मी सत्य बोलणार आणि सत्य बोलतच राहणार आणि ते बोलल्याशिवाय पर्याय नाही, कारण आम्ही आमच्या उघड्या डोळ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा असा अपमान, अशी बदनामी पाहू शकणार नाहीत. हा मित्रांनो, आत्ता आठवलं, त्या महाराजाचं नाव आहे चैतन्य महाराज देगलूरकर. मित्रांनो, या चैतन्य महाराजांबद्दल माझ्या मनामध्ये कसलाही आक्षेप नाही, परंतु त्यांनी अशा भोंदूंचा असा शब्दामध्ये सत्कार करणं, असा उल्लेख करणं हे मनाला वेदनादायी आहे. अशा भोंदू विरोधात, अशा पाखंडाविरोधात, अशा कर्मकांडाविरोधात जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी तीनशे पेक्षा साडेतीनशे पेक्षा जास्त अभंग त्यांच्या गाथेमध्ये लिहिलेले आहेत.
परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची ही गाथा, त्यांचे अभंग, त्यांचा लढा, त्यांचा विचार वारकरी संप्रदाय विसरला की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मित्रांनो, अशा वेळी कोणीतरी पुढे येऊन बोललं पाहिजे, कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, जगी नव्हे कोण मुखियांचा जाण, सार्थक लाजुनी नव्हे हित. आणि आज वारकरी संप्रदायामध्ये असं मुक होण्याची वेळ जर कोणावर आली असेल तर ती ज्ञानोबाराय तुकोबारायांवर आली आली आहे. कारण ज्ञानोबाराय तुकोबारायांचा विचार संपवण्याचं काम आजचे वारकरी करत आहेत. जर तुम्ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना जर मुक बनवण्याचा प्रयत्न करत असाल, त्यांची गाथा संपवण्याचा विचार करत असाल, त्यांचा विचार संपवण्याचा विचार करत असाल, कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना त्यांचा उदो उदो अपेक्षित नसून त्यांच्या विचारावर अंमलबजावणी अपेक्षित आहे. कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आचरणावर भर देतात. शुद्धचर्या हेची संतांचे पूजन, लागतची नाही धनवित्त, किंवा तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, किंवा बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले. तुकाराम महाराज आचरणाला महत्त्व देतात. तुमचं जर आचरण नसेल, तुमचं जर आचरण गाथेच्या विरोधात जर असेल, एक मर्यादा आपण समजू शकतो, एका मर्यादेपर्यंत समजू शकतो का? कारण जगातील कोणताही व्यक्ती साधू संतांच्या विचाराचं तंतोतंत पालन करू शकत नाही. पालन करावं असंही नाही. तुम्ही पालन करू नका, तुम्हाला काय जीवनामध्ये करायचं आहे ते करा, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची अशी बदनामी होत असताना जर तुम्ही टाळ्या वाजवत असाल तर हे स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना सुद्धा सहन झालं नसतं. अशा उत्तर भारतीय भोंदूंचा जर तुम्ही बाजार या महाराष्ट्रामध्ये जर भरवत असाल तर आज जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज असते तर त्यांनी अगदी समर्थपणे त्यांना जेवढं शक्य होईल तेवढ्या ताकदीने त्यांनी त्याचा विरोध केला असता. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा तोच विचार घेऊन त्यांचा आदेश समजून मी माझ्या फुलना फुलाच्या पाकळीप्रमाणे प्रयत्न करत आहे. माझा अट्टहास फक्त आणि फक्त वारकरी संप्रदायाची बदनामी थांबावी, chhatrapati shivaji महाराजांची बदनामी थांबावी यासाठी आहे. तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्हाला काय पाखंडाचा बाजार भरवायचा आहे तो भरा, तुम्हाला काय भोंदूंचा बाजार भरवायचा आहे तो भरा, त्याला सुद्धा आमचा आक्षेप नाही, त्याला सुद्धा माझा आक्षेप नाही. परंतु त्या बाजारामध्ये जर तुम्ही साधू संतांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करत असाल तर हे कदापिही सहन होणार नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या आदेशाप्रमाणे होईल तैसे बळ, फजित करावे ते खळ. माझी जेवढी शक्ती आहे, जेवढी ताकद आहे त्याप्रमाणे मी विरोध करणार आणि अशा पाखंड्यांना, अशा भोंदूंचा बाजार उठवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार.
मित्रांनो, यामध्ये जमेची बाजू दुसरी म्हणजे आमच्या वारकरी संप्रदायातील अनेक महाराज मंडळी या गोष्टीला म्हणजे माझ्या मताशी सहमत आहेत. हे मित्रांनो, वास्तविक हे माझं मत नसून हे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं मत आहे. आणि अशा वेळी आपलं मत मांडताना नाही भीडभार तुका म्हणे सान थोर, आपल्याला या पद्धतीने चालावं लागेल. आणि आपल्याला जर धर्माचं पालन करायचं असेल, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, हे जर आपल्याला करायचं असेल तर बोलावंच लागेल. मित्रांनो, त्यामुळेच मी परत परत सांगतोय, आपल्याला जर हा भोंदूंचा बाजार जर उठवायचा असेल, हा भोंदूंचा बाजार उठवून जर आपल्याला जर आपल्या विचारांचं राज्य आणायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर राजेश टोपेसारखे लोक जर असतील जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रमुख आहेत शरद पवार, ते सांगत आहेत की रामदास आणि शिवरायांचा काही संबंध नाही. त्याच शरद पवारांचा आमदार राजेश टोपे जर छत्रपती शिवाजी महाराजांची अशी बदनामी करत असेल, आजही करत असेल, वारंवार करत असेल, तर मित्रांनो अशा पाखंड्यांना, अशा भोंदूंना, अशा राजकारण्यांना, अशा प्रस्थापितांना आपल्याला घरी बसवावंच लागेल, अशांना ठामपणे विरोध हा करावाच लागेल. आणि मग मित्रांनो, आपण ज्या वेळेस पाहतो की राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांना आपण पुरोगामी म्हणतो, यांना आपण फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेचं म्हणतो, परंतु खरंच हे फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे आहेत का? मित्रांनो, खरं तर यांच्यामध्ये सुद्धा सॉफ्ट मनुवाद भरलेला आहे आणि त्यामुळेच आपल्याला जर भारतीय जनता पार्टीचा हार्ड मनुवाद आणि या काँग्रेस राष्ट्रवादीचा सॉफ्ट मनुवाद जर संपवायचा असेल तर आपल्याला आपला पर्याय निर्माण करावा लागेल. आणि मित्रांनो, आपल्याकडे अशा वेळी एकमेव असणारा स्वच्छ पर्याय आहे तो म्हणजे vanchit bahujan aghadi, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब ज्याचं नेतृत्व करत आहेत. मित्रांनो, वारकरी संप्रदाय सुद्धा आपल्याला हेच शिकवतो की न पाहे याती कुळाचा विचार किंवा जातीयंताचा संदेश देतो. याता याती धर्म नाही विष्णुदासा किंवा न पाहे याती कुळाचा विचार. अगदी त्याच पद्धतीने आपण सर्व भारतीयांनी, सर्व महाराष्ट्रीयांनी आपापली जात, कुळ, धर्म, पंथ हे सर्व विसरून आपण केवळ मानव आहोत आणि आपली विचारधारा कोणती आहे? आपली विचारधारा ही वारकरी साधू संतांची आहे, महामानवांची आहे आणि त्या विचारांचं इम्प्लिमेंटेशन कोण करत आहे याचा विचार करून जर आपल्याला जर परिवर्तन घडवून आणायचं असेल तर आपल्याला राजसत्ता महत्त्वाची आहे. आतापर्यंत आपण ज्यांना पुरोगामी म्हणून मदत केली ते पाखंडी निघाले, मनुवादी निघाले आणि अशा वेळी आपल्याला पक्का ठाम विश्वासाचा पर्याय असताना आपण इतरांच्या मागे का पळायचं हा विचार करा. आणि त्यामुळे मित्रांनो, सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला सहकार्य करणं ही काळाची गरज आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम, जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.